नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
रमेश मच्छिंद्र कोरेकर, राहणार इंदापूर, तालुका बार्शी.
ओके. आता जे आपण बघतो हे साधारण किती क्षेत्र आहे द्राक्षाचं आपलं?
0.75 एकर आहे.
0.75 एकर. आणि व्हरायटी कोणती?
साधी सोनारा.
साधी सोनाका. साधारण मला सांगा, आता बागाची आपल्या छाटणी करून किती दिवस झाले ते?
चटणी आता 4 महिने होत आले.
4 महिने झाले. म्हणजे आता साधारण हार्वेस्टिंगला आलेला मला.
हां हां.
आता मग मला सांगा, आता जी ही जी तुम्ही ज्यावेळेस SCT वैदिक वापरत नव्हता तेव्हा असा तुम्हाला पॉईंट येत होता का हो?
हां. नाही, काही क्वालिटी बी होत नव्हती ना, माल लवकर उशिरा यायचा हार्वेस्टला, टाईम लागायचा आणि खर्च जास्त व्हायचा.
बर. म्हणजे हां
आणि आता एक खर्च कमी आहे आणि उत्पन्न थोडं जास्तच वाढत आहे.
हां, म्हणजे उत्पन्न वाढून आले.
हां, वाढून येत आहे.
मग मला सांगा, आता तुम्हाला साधारण द्राक्ष क्षेत्रामधला किंवा द्राक्ष किती दिवसापासून तुम्ही पिकवताय?
आता माझं 30 वर्षे झाले. त्याच्यात ही जरा व्यवस्थित वाटायला कृषी अमृत, soil charger, RPN ही सगळं जरा व्यवस्थित वाटायला आता.
RNPHSS. हम्म
आणि जमिनीची बी भुसभुसपणा वाढायला आहे त्याच्यामुळं.
हम्म
आणि फवारण्या होत्या ते ती लोकांच्या 4-4 5-5 फवारण्या झाल्यावर आपली एक होती.
बर बर बर. आणि ते बी पोषणाचे.
हां, त्याच्यात बी पोषणाची ना एवढं.
मग मला सांगा, आता तुमचं तर डीपी जळाला होता आणि तुम्ही म्हणला होता, मग आपल्या एकदा चर्चा झाली होती की आता काय बाग फेल जाते ह्या वर्षी, तर काय ती काय प्रकार होता?
हां हां. काय पाणीच नव्हतं, एक महिन्याचा कसलंच पाणी नव्हतं. आणि असा बसला की डीपी जळायचा, तर पाणीच पडत नव्हतं.
हां हां,
तरी हे कृषी अमृत त्यानं आपलं व्यवस्थित राहिलं, काय ताण बसला नाही, काय नाही.
म्हणजे तुम्ही वैदिक डोस टाकल्यामुळं खाली तुम्हाला कमी पाण्यावर तुमचं तरुण गेलं.
हां हां, ताण बसला नाही, तरून गेलं.
हा, जर तुम्ही ह्याला जर केमिकलचा भरला असता तर आज काय परिस्थिती असती?
हां, काय दुरळा झाला असतं सगळं.
हा
हां, वाळलं असतं सगळं, लूज झालं असतं,
माल लूज झाला असता,
हा.
वाळला.
शॉकमध्ये गेली असते बाग.
मला सांगा, आज बघतोय आपण ह्याला किती दिवस झाले ते?
ह्याला काय 4 महिने जात काढाय आली लोक.
बघा, आता आपण एका महिन्याला एवढा हे धरलाय घड तर तरी पेलतोय.
पूर्ण घड पेलता येते.
असं केमिकल मध्ये होत होतं का?
हा मग नाही नाही, लगेच गळ होत होती.
आता मला सांगा, एक एवढा एक मनी जर एवढा लोड करत असेल तर काय वाटतं ही चमत्कार?
नाही, ती पोषण चांगलं आहे ना त्याचं.
हा, मला सांगा, असं तुम्ही एवढ्या केमिकल मध्ये एका महिन्याला एवढं असं तुम्ही हलवू शकत होता?
त्याच्यामुळं नाही नाही, लगेच गळ होती.
हा, एवढं पेलू शकत नाही. मला सांगा, ही जी जी किपिंग क्वालिटी आहे, राम सर नेहमी म्हणतात SCT वैदिक मुळे जी टिकवून क्षमता आहे आज आपण बघतोय, ह्याचं जे मण्याचा गर आहे वगैरे, उंची काय?
हा, गळ होती. गर एक नंबरला आहे ना.
हा
हा गर काय असं दुसऱ्या केमिकलमध्ये गर येत नाही.
हा,
हा.
घर भारी आहे सर.
गर भारी आहे. आणि मला सांगा का, ही कट दिसणं आवाज येतोय का? हो का?
आवाज येत नाही, पूर्ण गर आहे
आणि
आमचं.
आता तुमचा एवढ्या क्षेत्राचा खर्च आणि केमिकल वाल्याचा खर्च जर आपण कम्पेअर केला,
हा, त्यात काय लाखावर खर्च त्यांचा आहे.
हा
आपलं काय तितका खर्च होत होत नाही, निम्मा बी खर्च नाही त्याला.
हा, मग त्यांच्यापेक्षा निम्मा बी खर्च नाही.
हा,
मला सांगा, ती कशावर जास्त खर्च करते ती?
ती काय फवारण्या बी आहे त्या रासायनिक, ते इस्रायल खातं ही भरपूर डोस देते ती.
डोस बी. तुम्ही ह्याला इस्रायल खत दिले का हो?
नाही नाही, आम्ही इस्रायल फेजर वापरित नाही.
म्हणजे ते वासच नाही ह्याला.
हा हा.
आणि लोक म्हणते की इस्रायल शिवाय बाग येऊ शकत नाही.
नाही नाही, तसं काहीच नाही.
हा,
ते आपलं कृषी अमृत एक नंबरनं काम करत आहे, इस्रायलच्या पुढे जात आहे तर काय गरज पडत नाही.
म्हणजे आपलं SCT वैदिक जर दिलं तर असलं काही लागत नाही. मला सांगा, आता जर तुमचं बघितलं ही खोड, तर ह्या झाडाचं वय किती आहे हो?
वय आता लय बागाला आमच्या 14-15 वर्ष झाले तरी बी चालूच आहे. आणि
15 वर्षाची बाग सर, जर लोड बघितला तर एका झाडावर किती माल आहे 15 वर्षाच्या झाडाला?
मला 40-40-50 घर आहेत.
40-50. मला सांगा, आज जे मार्केटमध्ये 15 वर्षाच्या बाग आहेत त्यांची काय परिस्थिती आहे?
ते फेल आहे त्या सगळ्या.
काय बोलताय?
आपले एक वर्ष बी फेल गेलेले नाहीत.
आता साधारण आपण जर विचार केला तर आपल्याला किती लोड निघेल याच्यातून सगळा, म्हणजे माल किती निघणार आहे?
लोड आता पूर्ण कसं कटिंग नाही झालेली, पण माझ्या मते गेल्या वर्षीपेक्षा एक दरवर्षी आम्हाला 1-2 टन एक्स्ट्रा वाढत जातो तसं.
हा, म्हणजे ह्या वर्षी 15 टनाच्या पुढं जायला असा अंदाज आहे.
हा जाईल, कारण आम्ही जेव्हा बाग करायचो पूर्वी तेव्हा आम्हाला 10 टन, 9 टन, 8 टन असा व्हायचा माल.
बर, म्हणजे पहिलं 9 टन निघायचा, आता 15 टन, म्हणजे दरवर्षी 1 टनानं वाढत चाललाय.
हा कधी कधी तर कधी कधी असं.
म्हणजे ह्याच्यातनं एक असा निष्कर्ष निघतोय की सातत्यानं 100% जर आपल्याला बाग कॉन्स्टंट आणायची असेल तर SCT वैदिक शिवाय पर्याय नाही.
हम्म हम्म
आणि उत्पन्न दरवर्षी वाढवायचं असेल तरी पण SCT शिवाय पर्याय नाही.
हम्म
आणि माती जिवंत करून, फवारा कमी करून उत्पन्न सातत्यानं जास्त मिळवायचं असेल तर आपल्याला SCT शिवाय पर्याय नाही.
हम्म हम्म बरोबर.
बरोबर. साधारण आता जर बघितलं मार्केटमध्ये रेट आणि आपल्या बागेचा रेट काय आहे?
मार्केटमध्ये 45 रुपयापासून रेट आहेत. आपल्याला असं 50 ते 55, 56, 57 रुपयापर्यंत रेटची अपेक्षा आहे.
ओके, म्हणजे आता जर आपला माल बघितला तर ही 55 रुपयाच्या,
हां, 55 रुपयाचा माल आहे आता सध्या, आपण तेवढ्याला देणार आहेत असं.
म्हणजे साधारण इतरांपेक्षा 5-10 रुपये आपलं, 5 ते 10 रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळणार आहेत.
5 रुपये एक्स्ट्रा एक्स्ट्रा मिळणार कमीत कमी.
ओके,
रेट काय कमी जास्त, आता ह्या वर्षी समजा जास्त रेट आहे आणि पुढल्या वर्षी कमी जास्त होईल काय सांगता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण शेतकऱ्याच्या हातात काय आहे? उत्पन्नाचा खर्च कमी करणं आणि उत्पादन वाढवत जाणं दरवर्षी.
बरोबर बरोबर.
मग ही जर रेशो ही झाला ना, फिट बसला ना दरवर्षी, तर मग मला वाटतंय शेतकऱ्याला जास्त काय गरज लागत नाही कशाची.
हम्म, हम्म. बरोबर.
तर त्याच्यावरच सगळं त्याचं व्यवस्थित होतं.
म्हणजे तुमच्या ह्याच्यातून असं लक्षात आलं की SCT वैदिक हे सातत्यानं वापरलं गेलं पाहिजे.
कारण सातत्यानं त्याला प्रॉफिट बी भेटला पाहिजे, तेव्हाच तो जगणार आहे ना, असं आहे.
हा, म्हणजे SCT वैदिक वापरलं का सातत्य राहतं उत्पन्नात आणि वाढत जातं.
राहतं उत्पन्नामध्ये, उलट वाढतं वाढतं वाढत जातं. हा,
दुसरी गोष्ट, जसा आज केमिकलमुळं खर्च वाढत चाललाय, उत्पन्न घटत यायला लागलंय, पण SCT मध्ये काय होतंय, खर्च घटत जातो आणि उत्पन्न वाढत जातंय.
घटत, हा उलट आहे त्याच्यामध्ये. हो हो, काय, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.